ऍक्शन घेऊ ना, पुन्हा आम्हाला ते उचलून नेणार ते आम्हाला माहित आहे.
गुंडाळ ते रजिस्टर आहे ही चाल.
हे हे बघा, हात पाय मोडला इथं आम्ही बांधासाठी खून करणारी माणसं नाही नाही सांगतो, शेतकरी बांधासाठी खून करतो.
नाही, बंद केलो साहेब, बंद केलो. कशाला तुम्ही नाही म्हणलं तर आम्ही मोजणार आहे.
नाही मोजायचं नाही.
अजिबात नाही, ती गुंडाळा चाला उगं तुम्ही काय काय लिहिलं बघू दे इकडे राव.
एखाद्याच्या वावरात जनावराला तर आम्ही भांडणं करतो, तुम्ही तर डायरेक्ट मोपायला लागला.
हां
अरे मला बघू दे की त्यांचं बी असलं म्हणजे तुमच्या बापाचं आहे काय ती?
ओढून आणलेलं नाही.
तुम्ही फोन लावा ना.
दोन मिनिटं मला बोलू देता का?
हां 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 बोला.
हा, काय बोलून बोलून आमचं नरड कोरडं पडलं.
अहो दोन तास बोललो आता.
माझं पण पडलंय हो, मी पण बोलतोय, मी पण मगापासून
काय तुम्ही भांडण बसला आता ते म्हणू द्या एखादं म्हणू द्या
आता
त्यावरतीच आहे.
आणि
त्याच्यात परत
आता हाना मारा गोड
तुम्ही लावा
आता
वाटते ते का?
मोजून.
हा
हाना मारा गोड वाटते ते का आता?
नका नका
आता हाणामारी ते त्यांचे त्यांच्या आपसातले वाद आहेत, त्याला आपण नाही काय जबाबदार आहे काय?
वया नाही हो. थांबा जरा, काय केलं बघू द्या मला नीट.
सातबाऱ्यात त्यांचे काय नाव आहेत, काय नाव लागले ते त्यांचे त्यांचे इंटरनल वाद, त्याला आपला काय विषय.
तुम्हाला मगा सांगितलं होतं का नाही साहेबांना?
तुम्ही आवाज चढून
नाही नाही तुम्हाला
आवाज
बोलू नका. माझ्या
आवाज नाही, तुम्हाला आम्हाला उचलून न्या की म्हणतोय आम्ही.
चढवून नाही. ऐका, आम्ही गाडीत बसायला तयार आहोत.
एस डी जिल्हा न्याय दंडाधिकारी आम्हाला जर
मी काय म्हणतो, मी काय सांगतो,
अहो गाडीत बसायला
आदेश देतो आम्ही घरी जातो.
माझ्या जागेवरती तुम्ही असल्यावरती काय करणार?
तयार आहोत आम्ही.
तुम्हाला एखादं ऑपरेशन कर म्हणून सांगितलं तुमच्या सिनियरने करणार ना काय?
आम्ही तुम्हाला दोन तुम्हाला दोन काय सांगितलं, दोन दिवस मागितलं
अहो तुमच्या
दोन मिनिटं
का?
समोर झाला होता ना विषय.
थांबा.
दावा
मग दोन
दोन
घेऊन फाशा घ्यायला सहित तयार आहोत आम्ही.
बरं ते
हा द्यावा का इंटरेस्ट तुमच्या
तिथवर
माझा
समोर सांगा.
जीवावर उदार झालेलो आम्ही.
हा माझ्या गाडी माझ्या गाडीत मी राऊंड अप घेऊन आलोय.
तुम्हाला नका म्हणजे कशाला सांगितलं?
हा त्यांच्या समोर पिऊ,
तुम्ही काय सांगताय?
तुम्हाला काय सांगितलं होतं मग साहेबांच्या देखत मोजणी अजिबात करू
आत्महत्येची केस होऊ द्या.
मला त्या प्रांत साहेबांनी मोजायला सांगितलं, जे शेतकरी तयार आहेत त्यांचं मोजायला आलो
नका. अहो
प्रांत साहेबांनी आम्हाला सांगितले दोन दिवस थांबा, दोन दिवस तुम्ही आता या म्हणले
मी. मग थांबा, मग
हा तुम्ही आता
आम्हाला collecter ऑफिसला,
मी फोन लावतोय ना, मी फोन
अजिबात तुम्ही तसलं नाही नाही
collecter ऑफिसला या म्हणले
लावतोय, उचलत आहेत.
नाही
आम्हाला, आमच्याकडे कागदपत्र आहेत.
थांबा ना,
हा
रजिस्टर घेतली ती मला देत नाही ती.
मी त्यांना सांगतोय ना, बंद करतोय. आलेले आहेत शेतकरी, जे शेतकरी मोजायला तयार झाले त्यांचं मोजत होतो, पण
हम्म
आम्ही हा ना नाही
त्यांनी सांगितलं नाही.
नाही नाही नाही
आम्ही तुम्हाला माणसुकने सांगतोय, त्याच्यानंतर हाणामार झाली तर
मी
कोणता तयार जर असला तर काय नाही.
आमच्यावर केस होईल. आम्ही आता जाऊन बसतो गाडीमध्ये.
ते मला त्याच्याशी काय नाहीये.
अहो आम्हाला सांगते तिकडे या म्हणून आणि तुम्हाला सांगतात का मोजा
हे बघा, मला सांगितलं तुम्ही
मागाच्या माझ्या ह्याच्यावर माझा नंबर आहे खाली अठ्ठ्याण्णव बावीस.
म्हणून.
माझ्या परस्पर रान मोजू नका. चला की विषय मिटला.
ते तुम्ही तुम्ही बघा, तुमचं प्रांत साहेबांचं तुमचं मिटेल ना तेव्हा तुम्ही मला सांगा.
तुम्ही मिटेल तेव्हाच या, तोपर्यंत येऊ नका.
ते तुमचे इंटरनल काय वाद आहेत ते तुम्ही मला त्याच्याशी काय नाही विषय.
पण तुम्ही मोजू नका आमचं.
बरं ठीक आहे,
पण आज दोन दिवस थांबा एवढं
सात बाऱ्याचा प्रॉब्लेम.
शंभर टक्के
सांगतोय. ज्यावेळेस प्रांत साहेब येतील स्वतः म्हणले ते एस डी ओ साहेब सांगतो मी इथे येऊन, त्यावेळेस चालू करा.
शंभर टक्के. ए चला गाडीपाशी सगळं सामान घेऊन चला चला चला.
वया मला वाचू द्या जरा बसून नीट.
ते तुमचा काय संबंध आहे? ते ज्या शेतकऱ्यांचं मोजलंय त्यांचंच मोजलेलं आहे, ते वया देऊन टाका.
अहो पण एवढा जनक्षोभ असताना
हे बघा, अहो पण ऐका ना,
अहो
हा
मला एक सांगा, तुम्ही तुम्ही जे म्हणताय ना गाव सगळा विरोध करताय, काय करताय, इथं जर लोक जर आले आमच्याकडे मोजा म्हणून, आमचं प्रांत साहेबांनी जर सांगितलं
ए शेतकरी कुठला आहे? आमच्याच गावचा आहे की. आम नाही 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 तुम्हाला
कशाला येते
तुम्हाला एकशे थांबा, तेवढ्या
आम्ही त्या साहेबांच्या
त्यांना माहित आहे, तुम्हाला माहित आहे, सगळे जाणून बुजून केलं तुम्ही.
दीडशे शेतकऱ्यासमोर एस डी ओ म्हणले ठीक आहे चला दोन दिवस थांबा.
हो, मग मला सांगितलं, मला मंडळ अधिकाऱ्यांचा फोन आला, प्रांत
हा मग
बोला ना तुम्ही मग
साहेबांचा फोन आला,
तुम्ही बोला की तुम्ही साहेबाला बोला, आम्ही बोलतो, आमचे फोन उचलत नाहीत, तुम्ही बोला
साहेबाला बोला की लावा की फोन. आता फोनवर म्हणला
माझा
की
तुम्ही लगेच तुम्हाला हे घेतो.
उचलून झाले.
शेतकरी मारायला आलेत म्हणायचं, आम्ही मार खावा का काय करायचं विचारा.
हो मग हो हो मग तेच बोलतोय की.
हा बोला की बोला, चला.
लावा ना फोन त्यांना.
ए चला.